हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आमच्या या घरी मी अशा कुंड्यांमध्ये भरपूर रोपं लावलेली आहेत. काही कुंड्या माझ्या खाली आहेत, तर काही कुंड्या अशा पद्धतीने हँगिंगला लटकवलेल्या आहेत. व या कुंड्यांना पाणी घालायचं म्हटलं की आम्हाला अशा पद्धतीने शिडीवर चढून कसरत करावी लागते किंवा आम्हाला कुठं बाहेर जायचं असेल 4-5 दिवसांसाठी तर या कुंड्यांना पाणी कसं द्यायचं हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि यासाठीच या हँगिंगच्या कुंड्यांमध्ये पाणी घालण्यासाठी किंवा आपल्याला जर कुठं बाहेर जायचं असेल तर पाण्या वाचून कुंड्या राहू नये यासाठी फ्लिपकार्टवरून सरांनी होम गार्डनिंगसाठी अत्यंत उपयुक्त असलेलं हे ड्रिप इरिगेशन किट मागवलेलं आहे. चला तर पाहूया आता नेमका काय प्रकार आहे हा व उपयोगी आहे किंवा नाही. बॉक्स ओपन केला की त्याच्यामध्ये आपल्याला असे एकात एक गुंतवलेले हे ड्रीप दिसत आहेत. याला छोटा नॉब पण आहे कडेला, बहुतेक पाणी कमी जास्त ॲडजस्ट करण्यासाठी असावा. एका बॉक्समध्ये हे 10 आहेत एकात एक गुंतवलेले, म्हणजे आपल्याला एका बॉक्समध्ये 20 ड्रीप मिळत आहेत आणि 148 रुपयांना हे प्रॉडक्ट आपल्याला मिळालेलं आहे. फ्लिपकार्टवरून आम्ही हे मागवलेलं आहे. याच्यामध्ये मॅन्युअल पण आहे पहा, याच्यामधून आपण माहिती घेऊया की कशा प्रकारे हे वापरायचं आहे. या प्रॉडक्टचं नाव आहे Mithar drip irrigation kit for home gardening आणि हे फ्लिपकार्टवरून 148 रुपयांना आपण मागवलेलं आहे. 148 रुपयांमध्ये 20 आपल्याला ड्रीप मिळालेले आहेत. या मॅन्युअलमध्ये सांगितल्याप्रमाणे पाण्याच्या बॉटलसाठी हे उपयोगी नाही आहे, तर आपल्याला याच्यासाठी कोल्ड्रिंकच्या ज्या बॉटल असतात त्यांचा उपयोग करायचा आहे व वापरण्या अगोदर आपल्याला बॉटलवरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे व अशा पद्धतीने त्याला ड्रीप लावून कुंडीमध्ये हे खोवायचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की वापरण्या अगोदर हे हवेचं प्रेशर घालवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये सुईने छेद करावा लागणार आहे किंवा बॉटल वरच्या बाजूला कट करावी लागणार आहे, त्यानंतरच पाणी खाली येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, कमी जास्त, व हे कुंडीमध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे, ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आहे की नाही छान प्रॉडक्ट? मला तर आवडलं. आता कुठं बाहेर जायचं म्हटलं की कुंड्यांना पाणी घालायचा प्रश्न तर मिटला. तुमच्याकडेही जर अशा पद्धतीने कुंड्या असतील व त्यांना पाणी देण्यासाठी हे अत्यंत उपयोगी असं प्रॉडक्ट मला वाटतं आहे. तुम्हीसुद्धा हे मागवू शकता. ठिबकच्या याच्यासारखं छान थेंब थेंब पाणी कुंडीमध्ये पडत राहणार आहे. म्हणजे दररोज पाणी घालायचं टेन्शन नाही. आठवड्यातून एक दिवस जरी बॉटल भरून ठेवली तरी काम होऊन जाईल आपलं. अशा पद्धतीने आता आपण ह्या कुंड्यामध्ये हे लावून घेतलेलं आहे व आता आपली कुंडी हँगिंगला अडकवण्यासाठी तयार झालेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.